सगळ्या ग्राहकांनी पु. ना. गाडगीळला आपली पसंती दिली आहे आणि शुद्धतेचं दुसरं नाव पु. ना. गाडगीळ आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. या स्टोअरच्या रिलॉन्चसाठीच्या प्रेस कॉन्फरन्सला आलेल्या सगळ्यांचं मी पु. ना. गाडगीळतर्फे स्वागत करते. मी
What an amazing personality. Whoever met him must have just never forgotten him. Huh? Yes, it's too much written. Thank you so much.
Important दिवस आहे अशासाठी की आम्ही सांगलीतनं जर पुण्यात आलो आणि पुण्यात दुकान चालू केल्यावरती I think almost after 50 years आम्ही ठरवलं की पुणे खूप बदललं आहे आणि आपल्याला त्याबरोबर बदलायला पाहिजे आणि त्या म्हणजे we should expand. आणि मी जॉईन केलं 2000 साली. ही शाखा काढली पुण्यात लक्ष्मी रोड सोडून पौड रोडला आणि that was a major thing, कारण इतके दिवस सगळी कामं मालक करायचे आणि दुकान मालकाने उघडायचं, दुकान मालकाने बंद करायचं, कॅशवरती मालक असायला पाहिजेत, दागिने मालकाने खरेदी करायला पाहिजेत, अशी एक परंपरा होती आणि असेच पेढी चालणार. तर त्या ह्याच्यापासनं एक शाखा म्हटलं करायची की ऑब्व्हियसली तिथे असणार मॅनेजर आणि हा एक मोठा एक मेंटल माइंडसेट होता की तो चेंज करायचा. आणि त्यावेळेला म्हणून पौड रोड शाखा ही खूप माझ्या जवळची आहे, मनाला खूप जवळ आहे, कारण तिथपासून खरी ग्रोथ चालू झाली.
नमस्कार. खूप गोष्टी वाटतात खरं तर. पुण्याला येणं नेहमीच मजेशीर वाटतं अनेक कारणांनी वर्षानुवर्ष, पण यावेळची अर्थातच परत एकदा स्पेशल व्हिजिट आहे, कारण सौरभनी आत्ताच सांगितल्याप्रमाणे एकतर आमचा परिचय आणि स्नेहसंबंध फार जुने आहेत, कारण जेव्हा मी नाशिकच्या स्टोअरला गेले होते तेव्हा पर्सनली सगळ्यांची भेट झाली होती. आणि आत्ताच मला एक अजून कारण कळलं, ते म्हणजे की आत्ता ज्या स्टोअरला आम्ही जाणार आहोत त्यांचं उद्घाटन एकमेव द्वितीय लताजींनी केलं आहे, त्याच्या पुढे कोणी आणि काही असूच शकत नाही. त्यामुळे खरं सांगायचं तर आज मी जाताना तिकडे मला स्वतःबाबत जास्त स्पेशल वाटायला पाहिजे जे वाटतंय. आणि अजून खरोखरच एक स्पेशल गोष्ट म्हणजे आपल्या आयुष्यात काही काही गोष्ट लोकं असे आपल्याला भेटतात की जे नेहमी करता हमेशा करता आपल्यावरती एक प्रकारचा प्रभाव सोडून जातात. आणि दाजी काका त्या लोकांमधले एक लोक होते. फार मी स्वतःला एक स्पेशल समजते की मी त्यांना तेव्हा भेटले. खूप आमच्या तेव्हा गप्पा झाल्या होत्या नाशिकच्या स्टोअरच्या उद्घाटनाच्या वेळी. आणि ते एक अशी व्यक्ती होते की जे कोणालाही त्यांच्या समोर आलेल्या व्यक्तीला त्यांच्याबद्दल नेहमी आदर, स्नेह आणि एक त्याने अशी तीच भावना त्यांच्याबद्दल. त्यामुळे मी आत्ता पण जेव्हा फोटो बघितला मला असं वाटलं की ते अजून पटकन फोटोतनं बाहेर येतील आणि तेवढ्याच आपुलकीने आणि प्रेमाने गप्पा मारायला लागतील.
मी विचार उमेला की नंबर पण कुठला स्पेशल हवा आहे का, पण ती म्हणली असा काय स्पेशल नंबर नको आहे. I think the number is 100, so she is like a police.
Superb, बघा,
So this is a platinum card. आता बघा, दोन लोक आहेत प्लॅटिनम कार्डमध्ये, Madhuri Dixit, Salman Khan. So now she is a third one.
क्या बात. Thank you so much, thank you. सौरभनी मला सांगितलं की हा जो नेक पीस मी आज घालायला त्यांचा खास चूज केला आहे तो त्यांचा अवॉर्ड विनिंग पीस आहे. आणि मी म्हटलं की बघा, म्हणजे एक दृष्टी पण लागते बेस्ट गोष्टी पिकअप करण्याकरता, त्यामुळे I think एक असं सुंदर मिश्रण आहे की छान गोष्टी आणि छान दृष्टी.
Set of three आहेत. One is only pictorial, one is editorial, his life story, आणि one is testimonial, people's opinion about him. आणि every book, every page book is 99 pages. 100 is a blank page because he lived for 99 years. So definitely I would love you to go through it. Show it your father.
Sure, my pleasure.
बांधतात ते आणि it's like a charm.
अच्छा,
So मुलं गळ्यात घालतात. So this is what Salman told me. He's given sister the pendant, हाताला बांधतात ते आणि ती tangle like a charm. So this is the way you can do it. You can just put it on the hand and this is the way it can be. So हे पेंडंटला सक्सेस खूप मिळालं होतं आणि we have actually sold around 5 lakh pieces of this pendant.
Gold पसंद है, diamonds.
like I just said that, हाँ जी, हाँ, जैसे कि मैंने अभी कहा कि
Hindi, Hindi, Hindi में.